नमस्कार.
जय सिटी वैदिक. तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा.
माझं नाव सचिन विलास शेंडे.
बर
मी वाडेगाव, अ, सांगोला, तालुका सांगोला.
बर. मग मिल्क चार्जर कधीपासून तुम्ही वापरायला सुरुवात केली?
मिल्क चार्जर मी एक आठ महिन्यापासून चालू केलं आहे.
बर
मिल्क चार्जरचा रिझल्ट बऱ्यापैकी एका गाईपासून सुरुवात केली, आता सध्या सुरुवात केली.
बर बर. सुरुवातीला तुम्ही एका गाईपासून सुरुवात केली.
हा, म्हणजे त्या गाईला चांगला फरक पडल्यामुळं आपण सर्व सरसकट आता सर्वांनाच चारतोय.
बर बर.
कोंबड्या आहेत.
त्या गाईला सुरुवातीला काय प्रॉब्लेम होता तरी?
तिला म्हणजे अशक्तपणा यायचा, येण्या यायच्या टायमाला म्हणजे मूत प्यायचं किंवा फॉस्फरस कमी असायचं, कॅल्शियम दुधावाटे कमी व्हायचं.
अच्छा अच्छा. बर
पण अं, एकदम म्हणजे खराब परिस्थिती होती तिची.
बर.
पण ते सुरुवात आपण आता अं, बऱ्यापैकी व्हिडिओ वगैरे किंवा राम सरांचे व्हिडिओ वगैरे पाहून जरा आहे ना नॉलेज आल्यानंतर आपण मिल्क चार्जर चालू केलं.
हां हां. बर.
तेव्हापासनं सुरुवात हिच्यापासनं केली की ती हा ह्या बा गाईपासून सुरुवात केली.
या गाईपासून चालू केली. हां.
ही जरा सुधारणा दिसल्यानंतर मला असं वाटलं की खरंच रिझल्ट चांगला आहे ह्याचा.
बर. मग तुम्हाला बर मग तुम्हाला काय एक पहिल्या बकेटमध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
त्या त्यामुळं मी अं, प सुरुवातीला मी एक दोन किलो चारलं. त्यात अं, काय झालं की हिच्या अंगावर चमक कसली नव्हती, अं, केस भरपूर होते शरीराला, अं, जंत भरपूर होते आणि शेण पातळ टाकत होती.
बर बर बर. हम्म, हम्म. बर
दुसरी गोष्ट की हे जे हाडं पूर्णपणे आहे ना असे असं वाटायचं की गाई म्हणजे अं, बघण्यासारखी बी नव्हती थोडक्यात.
बर. हां हां.
अं, मग ती मी म्हटलं आता ते बऱ्यापैकी आता व्हिडिओ वगैरे मीडिया थ्रू वगैरे मला थोडंफार नॉलेज आलं.
बर बर.
मग राम सरांचे वगैरे व्हिडिओ बघितले.
अच्छा
मग त्यातनं थोडेसे मग नंतर ना म्हटलं की ग्रुप ग्रुपवर डायरेक्ट आपले लिंक आली आणि त्या ग्रुपवर ॲड झालो. मग इथला ॲड्रेस बिड्रेस घेतला, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला.
अच्छा अच्छा.
त्यानंतर सुरुवात जी केली, मला आठ दिवसातच तिच्या अंगाला थोडीफार चमक आणि केस जंत बिंत जरा बाहेर पडायसारखी दिसायला लागली, पातळ शेण पडायला लागलं.
बर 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 बर.
म्हणजे ॲक्च्युली ती पोटातलं जेवढं बी अं, जंत आहे किंवा काय फॉस्फर बॅक्टेरिया आहे हे पूर्णपणे आहे ना बाहेर पडायला लागले.
बॅक्टेरिया. हम्म. अच्छा.
म्हणजे हिच्यात आहे ना कमीत कमी पंधरा दिवसात मला चांगला रिझल्ट आणि दूध बी वाढलं. सा सात लिटर दूध होते ते आज दहा लिटरवर गेली पंधरा दिवसात.
अरे वा. पंधरा दिवसात.
हा, म्हणजे मी विचार करत होते सात लिटरच्या वर वाढणारच नाही, पण अं, बऱ्यापैकी आहे ना वाढले आणि ती शरीर मेंटेन झालं हे महत्वाचं होतं मला.
बर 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 बर.
आम्हाला वाटत होतं सलबिल खाल्ली किंवा पत्रा खाल्ला त्यामुळे तिचं काही जंत बी व्हायला झाले तर पूर्ण खराबच झाले.
हां हां. बर
पण मिल्क चार्जर चारल्यापासून एक नंबर रिझल्ट आहे.
बर.
अं, त्यापास तेव्हापासून आहे ना मी सुरुवात केली ते सरसकट सगळ्यालाच चालू आहे.
आताच तुमच्या सर्व गायांना चालू आहे?
सर्व गाया, शेळ्या, कोंबड्यांना कोंबड्यांना बी चालू आहे.
बर बर. कोंबड्याला चालू आहे? बर, कोंबड्याला काय असं?
कोंबड्यांना थोडंसं काय होतं, अंडी त्यांचं पोषक आहार महत्वाचं आहे ना, खाद्य जरा कमी पडलं.
हं.
आता हे उन्हाळा भाग चालू असल्यामुळं खाद्य जरा कमी पडतं त्यांना, हिरवं वगैरे भेटत नाही.
हं. बर. बर.
मग आपण मिल्क चार्जर, भरडा आणि बाकीचं थोडंफार तांदूळ आणि अं, सुकट बिकट असते खराब झालेलं ते ठेवलं की अं, आता सध्या आहे ना चारशे ते पाचशे कोंबड्या आहेत, सर्व एका पाटीत क्लिअर होतात.
हं. हं, हं. हं. बर.
खाद्य त्यांचं पुरवठा पडते त्यांना.
हं.
साधारण साधारण आता जे आपण बघतोय अं, किती गाय आहेत तुमच्या गोठ्यामध्ये?
अं, मोठ्या आहेत पाच गाई आणि दोन पाडे आहेत, एक रेडी आहे, लहान दोन पाडे आहेत.
हम्म. लहान दोन पाड्या.
हं.
तर मला सांगा, आता तुमच्या ह्या गोठ्यामध्ये अं, तुम्ही मागे सांगत होता की सर्व गायी भरलेल्या आहेत, पण जनरली आपण जर बघितलं इतरांचं गोठं तर बऱ्यापैकी दहा गायीमध्ये सहा गायीमध्ये तीन गायी तर फेलच असतात.
हो सर.
बरोबर आहे.
अं, हा तुम्हाला सांगतो, मिल्क चार्जर चालू करायच्या अगोदर ही गाई गाभडली होती, ती मोठी गाय, ती अक्षरशः वर्ष दीड वर्ष झालं मला गाभ लागली नाही, लागलीच नाही.
हम्म. बर. हम्म. म्हणजे गाभच लागली नाही. बर, मग तुम्ही काय किती खर्च के- केला वगैरे, किती खर्च केला त्याला?
त्याच्यावर मिल्क चार्जर चालू केलं. हा खर्च मस्त माझ्यावर आले की आहे ना, पिशवी धुवायचं हे करायचं, कमीत कमी आहे ना सात आठ सात आठ हजार खर्च केलाय.
हम्म. म्हणजे सात आठ हजार खर्च केला तरी पण गाभ गेली नाही.
गाब गेले नाही,
आणि व- किती दिवस वाया गेले तुमचे?
वाया भरपूर गेले, दीड वर्ष वाया पड गेले.
दीड वर्ष वाया गेले. मग मला सांगा, दीड वर्षाचा जर तिचा खायचा खर्च जर काढला तर किती झाला असेल?
तर काय ते आता मापच नाही, कॅल्क्युलेशन नाही त्या गोष्टीला.
म्हणजे अं, गाईच्या किमती एवढा पैसे तिला खायलाच गेलं आणि वरून आठ दहा हजार रुपये तिला भरवाई नुसतं गेलं.
हो, भरवायला बी गेलं.
आणि
दीड महिन्यात माझ्यावर आली आणि भरली बी, भरवली बी.
म्हणजे ती म्हणजे ती गाय गाब जात नव्हती, तिला मिल्क चार्जर केलं आणि मिल्क चार्जर चारल्यानंतर ही पाडी झालेली आहे.
हो हो हो.
आणि जर ह्या पाडीचं जर बघितलं वजन आणि क्वालिटी शायनिंग काय वाटतं? आतापर्यंत तुमच्याकडे बऱ्याच पाड्या वगैरे झाल्या, तर ह्या पाडीत काय बदल जाणवतो तुम्हाला?
जम बदल जाणवतो म्हणजे ऍक्च्युली ती तिच्या अंगावरच चमक, तिची साईज पूर्ण शरीराची.
म्हणजे अं, ती वेलवेटचं कापड असल्यासारखं पूर्ण तिची शायनिंग आहे, बरोबर आहे?
हो, राईट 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 राईट.
तर अं, आता जर बघितलं हे जे एकदम चमकपणा, आता ह्या त्या रेड्याला सुद्धा तुम्ही खाऊ घालताय तर ही रेडा सुद्धा एकदम चमकतोय, बरोबर आहे?
हो हो सर.
तर अं, आता जी बघा साधारण तुम्ही मिल्क चार्जर एका गाईसाठी साधारण किती खर्च आला असेल तुम्हाला?
एका गाईसाठी सर अ, ते सहाशे सातशे रुपये खर्च आलाय.
हम्म
अ, म्हणजे एक अ, पंधरा दिवसासाठी सातशे रुपये म्हणजे महिन्याला थोडक्यात चौदाशे रुपयाच्या आसपास खर्च आहे.
म्हणजे स- आठ महिन्यात मला सांगा तुम्ही एक सात आठ हजार रुपये एका गाईला धरून चला खर्च केला, म्हणजे आठ हजारात तुमच्या गाईचं दूधही वाढलं एक तीन चार लिटरनं डेली, आणि गाय गाब पण टायमिंगला गेली, आणि मिल्क चार्जर चालू असल्यामुळे गाय वेळे वेळे किती दिवसात गाब गेली?
धरून चल. हा. राईट राईट हो. बरोबर. गेल्या दीड महिन्यातच गाप गेले.
म्हणजे दीड महिन्यात. पहिले आठ महिन्यात तीच गाय गाब गेली नव्हती, ती आता ह्यावेळेस दीड महिन्यात गेली.
नव्हती. दीड महिन्यात गेली.
काय वाट काय वाटतं एकंदरीत जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल?
नाही, दूध व्यवसाय करायचा असेल तर मिल्क चार्जर हे एक नंबर आहे. म्हणजे अ, एक नंबर का म्हणतोय मी, बाकीच्या कंपन्यांपेक्षा ह्याचा रिझल्ट आहे.
हम्म
आता मी बऱ्यापैकी मागच्या वेळेस जो खर्च करत होतो साडेतीन हजाराचं कॅल्शियमचं केंड कंटिन्यू असायचं, चाळीस लिटरचं ते कंटिन्यू असायचं.
हम्म हम्म बर हम्म
पण अ, अ, म्हणावं असा रिझल्ट नव्हता त्या टायमाला.
म्हणजे तुम्ही अं, बाहेरचे केमिकल सप्लिमेंट देत होता तरी सुद्धा तुम्हाला काही त्याचा रिझल्ट भेटला?
सगळे सगळे टोटली देतो. म्हणावं असा रिझल्ट नव्हता, आजारी पडायचे ते पडतच होते.
हम्म हम्म
पण अं, बऱ्यापैकी आता हे मिल्क चार्जर केल्यापासून चालू आठ महिन्यात काय रे- हे बी नाही आहे, आजारीचं प्रमाणच कमी आहे.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट अं, दूध बी वाढलंय महत्वाचं.
ओके. म्हणजे
पहिलं माझं मागच्या मस्टरच्या म्हणजे मागच्या वेळेस एवढ्याच गाया येल्या होत्या, त्या टायमाला चौतीस पस्तीस लिटर जात होतं.
हम्म हम्म
आता थोडक्यात पंचेचाळीस लिटरच्या आसपास दूध जातं एका टायमाला.
म्हणजे साधारण दहा लिटर दूध वाढले तुमचं, बरोबर?
दहा लिटर.
मग मला सांगा दहा लिटरचा जर आपण हिशोब काढला तर किती पैसे होते दहा लिटरच्या दुधाचं?
दहा लिटरचा आता सत्तावीसच्या हिशोबाने तर दोनशे सत्तर रुपयेच.
हम्म दोनशे सत्तर रुपये. आणि तुमचा मिल्क चार्जरवरचा रोजचा खर्च किती आहे?
दररोजचा खर्च तरी शंभर शंभर म्हटलं ना हिशोबात अ, पन्ना पन्नास साठ रुपये असेल आसपास.
म्हणजे तेहतीस रुपये जरी पकडला अं, प्रति गायचा तरी तुमचा दोनशे रुपये पकडून धरा खर्च.
हां. हां.
हा, पण तुमचा दहा लिटर दुधात वरचं तुमचा खर्च क्लिअर झाला, आणि तुम्ही जी सप्लिमेंटच्या बाहेरचे जी खर्च करत होता तो पण तुमचा बचत झाला ना.
राईट हां. खर्च क्लिअर झाला. ते बी कमी झाला. कमी हो.
मिल्क चार्जर खर्च करताय ती तुम्ही सप्लिमेंटला करत होता, म्हणजे ती तिथं तुमचं बचत झालं.
कमी झाला. <coughs> हो. हम्म.
आणि
होय.
तर मला सांगा आता ही तुम्ही बकेट आता आणलेली बरोबर आहे?
होय, तुम्ही घेऊन आलाय.
होय. तर ह्याने ह्यांना आता बकेट पण तुम्ही अं, ह्यांच्याकडून घेतलेली आपले अं, बडंगे साहेबांकडून.
घेतली. होय.
तर काय वाटतं एकंदरीत ज्यावेळेस बकेट घ्यायच्या आधीच तुमच्या मनातली शंका घेतल्यानंतर ना आज गोटा आणि बकेट तुमच्या हातात आहे, काय तुमचा अनुभव आहे?
अनुभव एकदम रिझल्ट चांगला वाटतोय मला तर.
हा, म्हणजे आता तुम्ही चारले काय आणि ह्याने चारले काय, म्हणजे
होय होय.
थोडक्यात एकच.
शेवट थोडक्यात तुम्हीच चारल्यासारखं आहे.
हम्म.
कुठलाही शेतकरी म्हणजे तुम तुम्हीच आहे.
होय होय बरोबर आहे. शेतकरी म्हणजे हीच आहे, बरोबर आहे.
म्हणजे आज तुमच्या मनामध्ये कुठलाही शंका नाही आता?
शंका नाही कुठली, शंका निघून गेल्या पूर्ण.
ओके. काय सांगू इच्छा इतर शेतकऱ्यांना किंवा हा गोटा बघून आता हे तर मालक आहेतच.
I think I think गाभण काळात आता ही जस्टली आहे ना, ही प- पाडी आहे ना पोटातच होते.
होय.
हम्म.
गाभण काळात तिच्या आईला मिल्क चार्जर भेटल्यामुळं ही पाडी अशी झालेली आहे बऱ्यापैकी आहे ना.
हम्म.
तिच्या अंगावरची चमक कसली अजून आहे ना हीच नाही आणि जंत बी नाही तिला कुठली.
जंत द्यायची गरजच नाही.
हा, कारण की टोटली मिल्क चार्जर चालू एकवीस दिवसांनी तिला मी चालू केलंय.
मिल्क चार्जर चालू केलं. हा, मिल्क चार्जर दिल्यानंतर तुम्हाला जंताची औषध द्यायची गरज नाही, तुम्हाला मिनरल मिक्सचर द्यायची गरज नाही, तुम्हाला ताप आला किरकोळ आजारची गरज नाही, कॅल्शियमची गरज नाही.
कॅल्शियम द्यायची गरज नाही, काय नाही, काय
फक्त मिल्क चार्जर कोणतंही जर काय अडचण वाटली तर त्याचा डोस डबल करणे, हे जर
नाही.
प्रॉब्लेम.
सुरुवातीला मी एक दहा दिवस दिले मिल्क चार्जर कंटिन्यू, म्हणजे ॲडिशनलच दिलं, जास्त वाढवून दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
हिच्यात रिझल्ट भेटल्यामुळं मी आता सरसकट सुरुवातीला आहे ना दहा पंधरा दिवस सगळ्यांना दिलेले आहे.
हम्म.
मग आता एक रुटीन मध्ये ठेवलेलं आहे, कमीत कमी दोन टायमाला दोनशे दोनशे ग्रॅम चालू आहे एका गाईला.
ओके, ठीक आहे. अं, तुम्हाला मिल्क चार्जर कुठून उपलब्ध होतं वगैरे?
अं, मला अं, भडंगे साहेब अं, ह्यांच्या थ्रूच बऱ्यापैकी, म्हणजे का आता सध्या आहे ना ग्रुपमध्ये बी आहे ना मी कधी कधी हे करतो, मेसेज करतो किंवा ह्यांना डायरेक्टली फोन करतो, हे अवेलेबल करून देतात मला.
हम्म. ओके. अं, नमस्कार सर.
म्हणजे
नमस्ते.
अं, आपला ऑफिसचा नंबर आणि तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझ्या शॉपचं नाव माऊली ॲग्रो सांगोला.
हम्म. हम्म.
<clears throat> माझं नाव आहे सचिन भडंगे.
हम्म.
मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा शहाण्णव चाळीस बहात्तर.
ओके. आणि तुम्ही गाय ज- जनावरांसाठी मिल्क चार्जर उपलब्ध करून देता आणि शेतीसाठी मोफत मार्गदर्शन करता.
उपलब्ध करून देतो.
हो.
शेतीसाठी मोफत मार्गदर्शन करतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.